थंडीमध्ये केळीच्या घडाची कशा पद्धतीनं तिथं काळजी घेऊ शकतो, चांगल्या प्रकारे साईज होण्यासाठी जे इंटरनल डिस्टन्स आहे तर ते तिथं मेंटेन होण्यासाठी कमळ आहे तर ते आपल्याला कुठून तोडायचं आहे. आता हे थोडं चुकीचं झालेलं आहे मित्रांनो. केळी पिकाची घडाची जी काही साईज आहे किंवा फण्याची जी साईज आहे, लवकरात लवकर तुमच्या केळीचा पट्टा पडलेला एक्सपोर्ट क्वालिटीचा जो काही केळीचा घड आहे, केळीच्या घडावरती डाग वगैरे जर तिथं पडलेले असेल तर राम राम शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र विशाल सर्वप्रथम पाटील बायोटेकच्या आजच्या या युट्यूब व्हिडिओमध्ये तुमचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजचा आपला जो टॉपिक असणार आहे, भरपूर सारे शेतकरी आम्हाला एक कमेंट करत असतात, जे केळी पिकाची निसवण झाल्यानंतर आपल्याला आपल्या घडाची कशा पद्धतीनं तिथं काळजी घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जबरदस्त माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून भेटणार आहे. आता तुम्ही ह्या प्लॉटचा जर विचार केला तर सध्या तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे कमळ तिथं फुललेला आहे, निसवण सध्याच या प्लॉटवरती इथं झालेली आहे. तर नेमकं व्यवस्थापन आपल्याला कशा पद्धतीनं करणं गरजेचं आहे. आता सध्याच्या काळात थंडीचा सीझन चालू होतोय, थंडीमध्ये आपण आपल्या केळीच्या घडाची कशा पद्धतीनं तिथं काळजी घेऊ शकतो, अतिशय थोडक्यात परंतु खूप गरजेची माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर निश्चितच तुमच्या केळीच्या उत्पादनामध्ये जास्तीत जास्त वाढ होण्यासाठी तिथं फायदा होणार आहे. मित्रांनो, सध्याच्या काळात नेमकं घडाची निसवण झाल्यानंतर मी तुम्हाला दोन महत्त्वाच्या आळवण्या आणि दोन महत्त्वाच्या फवारण्या इथं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. आता मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, जी काही निसवण आहे तर ती एक साथ होत नसती. प्लॉटमध्ये आपल्याला एक दोन टप्प्यामध्ये निसवण वेगवेगळ्या झाडाची तिथं झालेली पाहायला मिळेल. त्याच्यामुळं निश्चितच तुम्हाला ज्या फवारण्या असणार आहेत, ज्या फवारण्या जशी जशी निसवण होते तर त्या पद्धतीनं तिथं करून घेणं गरजेचं आहे. आळवणी आपल्याला एक टायमाला जरी केली तरी देखील चालेल. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आपल्या घडाची चांगल्या प्रकारे साईज होण्यासाठी आपल्या केळीचा जो काही वादा आहे तर तो लांब होण्यासाठी तिथं आपल्याला काम करणं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच केळीच्या ज्या दोन घडामधलं आपल्याला जे इंटरनल डिस्टन्स आहे तर ते तिथं मेंटेन होण्यासाठी आपल्याला काही फवारण्या आणि काही आळवण्या करणं तिथं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, नेमकं घडाची छाटणी करायची तर ती कशा पद्धतीने तिथं करणं गरजेचं आहे. मित्रांनो, नेमकं ज्यावेळेस आपल्या केळी पिकाला जे कमळ आहे तर ते आपल्याला कुठून तोडायचं आहे, कशा प्रकारे त्याची छाटणी करायची आहे, ते सुद्धा मी तुम्हाला सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये इथं देणार आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी आपण आपल्या केळी पिकाची निसवण झाल्यानंतर जर विचार करतो तर एक दहा ते बारा फण्यांच्या आसपास आपल्या केळी पिकाच्या घडाला तिथं फण्या आलेल्या पाहायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपल्याला जी फणी बाहेर आल्यानंतर निसवण झाल्यानंतर प्रॉपर तिची आपल्याला एक सरासरी आपण बऱ्यापैकी नऊ ते दहा फण्या, आता म्हणजे झाड झाडाची ताकद किती आहे तर ती ताकद पाहून आपल्याला आपल्या केळीच्या घडावरती तिथं फण्या ठेवणं गरजेचं आहे. सरासरी जर आपण विचार केला तर बऱ्यापैकी शेतकरी नऊ फण्याच्या आसपास तिथं फण्या ठेवतात आणि बाकीच्या ज्या एक्स्ट्रा फण्या आहेत, आता तुम्ही इथं पाहू शकता कशा प्रकारे इथं छाटणी केलेली आहे, बाकीच्या फण्या आपल्याला तिथं काढून टाकायच्या आहे. आता हे थोडं चुकीचं झालेलं आहे मित्रांनो. बाकीच्या फण्या काढल्यानंतर हे जे तीन चार इंटरनोड डिस्टन्स असतात तर ते तीन चार इंटरनोड डिस्टन्स आपल्याला पूर्ण झाल्यानंतर जे काही शेवटचा एका घडाचं जे केळ असणार आहे तर ते आपल्याला तसंच ठेवायचं आहे. हे चार पाच इंटरनोड नंतर ठेवल्यानंतर काय होतं शेतकरी मित्रांनो, जे पूर्ण घडातलं जे न्यूट्रिशन असतं तर ते शेवटपर्यंत आलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि बाकीचे जे घडातलं घड असतो तर ते आपल्याला कैचीच्या सहाय्याने वगैरे आपल्याला तिथं कट करून घेणं प्रॉपर पद्धतीनं गरजेचं आहे. आणि एक शेवटी एक केळ आपल्याला जे आहे घडातलं तर ते प्रॉपर तसंच ठेवणं गरजेचं आहे. बऱ्यापैकी जर तुमची निसवण चौदा पंधरा घडापर्यंत गेलेली असेल तर तुम्ही अकरा बारा ज्या फण्या आहेत तर त्या तिथं ठेवू शकता. दहा ते अकरा फण्या जर बाहेर आलेल्या असेल तर तुम्ही आठ ते नऊ फण्या एका घडाला तिथं त्या पद्धतीनं ठेवू शकता. तर ही झाली घडाची छाटणी आपल्याला कशा पद्धतीनं करायची आहे. आणि जास्त वेट किंवा जास्त वाकलेलं जर असेल तर आपल्याला अशा पद्धतीनं दोरीच्या सहाय्याने वगैरे आपल्याला मेन बुंद्यापाशी जे काही घड आहे केळीचा तर तो तुम्ही तिथं बांधून सुद्धा ठेवू शकता. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला आपल्या केळीच्या घडावरती सध्याच्या काळात म्हणजे पहिली फवारणी नेमकं कोणती करणं गरजेचं आहे अतिशय थोडक्यात सांगतो. शेतकरी मित्रांनो, पहिली फवारणी करताना तुम्ही शंभर लिटर पाण्यासाठी अडीचशे मिली लंबू या औषधाचा वापर करू शकता. लंबूमुळे जे काही वादे आहेत तर त्या लांबलेल्या आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्यासोबतच इंटरनोड जो डिस्टन्स दोन फण्यामधलं जेवढं जास्तीत जास्त होईल तर तेवढी आपली ती फणी असलेली फणी तिथं पोहोचलेली तिथं पाहायला मिळणार आहे. लंबू आपल्याला अडीचशे मिली, त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो झिरो बावन्न चौतीस आपल्याला एक किलो घ्यायचा आहे आणि याच्यासोबतच आपल्याला अरेना चॉकलेट छत्तीस ग्रॅम घेणं तिथं गरजेचं आहे. आणि याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो आपल्याला ब्लेस सुपर पन्नास मिली तिथं वापरायचं आहे आणि झकास या नावाचं टॉनिक आपल्याला पन्नास मिली याचं एकत्रित शंभर लिटर पाण्यामध्ये द्रावण तयार करून घ्यायचं आहे. आणि ते जे शंभर लिटर पाणी असणार आहे तर तुम्ही बऱ्यापैकी एक हजार झाडांच्या घडावरती तिथं फवारणी करून जे काही आपल्या घडाची ही पहिली फवारणी तिथं करू शकता. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला एक आळवणी करायची आहे. ज्या दिवशी तुम्ही ही फवारणी करताल त्याच दिवशी आपल्याला ही एक आळवणी करायची आहे. मित्रांनो आळवणी करताना आपल्याला झिरो बावन्न चौतीस पाच किलो तिथं घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबतच साईज गेनचा वापर आपल्याला तिथं पाचशे मिली कर, करणं खूप गरजेचं आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो जी आपल्याला दुसरी फवारणी घ्यायची आहे, दुसरी फवारणी बऱ्यापैकी ही फवारणी झाल्यानंतर पाच सहा दिवसांनी आठ दिवसाच्या आसपास तुम्ही दुसरी फवारणी आणि दुसरी आळवणी दुसरी आळवणी आणि दुसरी फवारणी केल्यानंतर तुमच्या केळी पिकाची घडाची जी काही साईज आहे किंवा फण्याची जी साईज आहे तर ती चांगल्या प्रकारे तिथं वाढलेली आपल्याला पाहायला मिळणार आणि लवकरात लवकर तुमच्या केळीचा पट्टा पडलेला तिथं पाहायला मिळणार आहे. लवकरात लवकर तुमची केळीचा जो घड असणार आहे तर तो हार्वेस्टिंगला आलेला तिथं पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये आपल्याला के सर्ज आपल्याला फवारणीसाठी पन्नास ग्रॅम घ्यायचा आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो आपल्याला पाचशे मिली साईज गेन घ्यायचा आहे आणि याच्यासोबतच आपल्याला फॉलिबिऑन आहे तर फॉलिबिऑन आपल्याला चारशे ते पाचशे मिली शंभर लिटर पाण्यामध्ये याचं द्रावण तयार करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये सुद्धा आपल्याला ब्लेस सुपर नावाचं सिलिकॉन बेस स्टिकर तिथं टाकणं अत्यंत गरजेचं आहे. याचे आपण एक हजार झा झाडाच्या घडांवरती शंभर लिटर पाण्यामध्ये तिथं फवारणी करू शकतो. फवारणीचा जो काही घड असणार आहे तर तो आपल्याला पूर्णपणे तिथं ओला करून घेणं गरजेचं आहे. याच्यानंतर याच दिवशी आपल्याला एक आळवणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, आळवणी तुम्ही ड्रीपद्वारे करणं अत्यंत गरजेचं आहे. ड्रीपद्वारे करा किंवा फवारणी पंपाचं नोजल काढून डायरेक्ट तुम्ही ड्रेंचिंग सुद्धा करू शकता. आळवणी करताना आपल्याला तीनशे ग्रॅम के सर्ज घ्यायचा आहे, त्याच्यासोबतच आपल्याला पाचशे मिली साईज गेन घ्यायचा आहे, एक किलो आपल्याला ह्युमॉल गोल्ड घ्यायचा आहे. याचं दोनशे लिटर पाण्यामध्ये द्रावण तयार करून प्रति एक हजार झाडासाठी किंवा एक एकर क्षेत्रासाठी तुम्ही ही जी काही आळवणी आहे, दुसरी आळवणी महत्वाची, ही आळवणी तिथं करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर ही झाली शेतकरी मित्रांनो फ्रूट केअर घडाची. अशा पद्धतीने जर तुम्ही फवारणी आणि आळवणी व्यवस्थापन केलं तर निश्चितच तुमच्या घडाची चांगल्या प्रकारे तिथं साईज होईल आणि लवकरात लवकर तुमचा घड तिथं काढणीला आलेला पाहायला मिळेल. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळात थंडी आहे, तर थंडीमध्ये एकतर तुम्ही ज्या काही स्कर्टिंग बॅग्स असतात, ज्या पिशव्या असतात, त्यांनी पूर्णपणे जो काही घड आहे तर तो तिथं झाकून ठेवू शकता. याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या घडाला आता तुम्ही इथं पाहू शकता जे घडाला अडथळे तयार करणारे जे पानं असतात, अशा पद्धतीचे अडथळे तयार करणारे पानाची तुम्ही डायरेक्ट कटिंग तिथं करून घेऊ शकता. आणि जे वरच्या पानाने आपलं जे काही केळीचा घड आहे, जर तुमच्याकडे स्कर्टिंग बॅग नसेल तर तुम्ही वरच्या पानाने तिथं ज्या केळीचा घड आहे तर त्याला झाकून सुद्धा तिथं ठेवू शकता. तर शेतकरी मित्रांनो, स्कर्टिंग बॅग लावल्या तर अतिउत्तम होईल, तुमचा एक्सपोर्ट क्वालिटीचा जो काही केळीचा घड आहे तर तो तिथं तयार झालेला पाहायला मिळेल. आणि मित्रांनो, फवारणी करताना एक गोष्ट माझी सांगायची राहून गेली, पहिल्या किंवा दुसऱ्या फवारणीमध्ये जर तुमच्या केळीच्या घडावरती डाग वगैरे जर तिथं पडलेले असेल तर तुम्ही एखादा अर्ध बुरशीनाशक सुद्धा तिथं वापरू शकता. टिपके वगैरे कधी कधी आपल्याला पडलेले पाहायला मिळतात, तर त्याच्या नियंत्रण करण्यासाठी तुम्ही साफ पावडर जे शंभर लिटरचं प्रमाण सांगितलं तर त्याच्यामध्ये तुम्ही तीनशे ते चारशे ग्रॅम साफ पावडर सुद्धा टाकू शकता किंवा शेतकरी मित्रांनो दीडशे ते दोनशे मिली ॲमिस्टार टॉप यांसारख्या बुरशीनाशकाचा सुद्धा तिथं वापर करू शकता. मित्रांनो, निश्चितच अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या केळी पिकाच्या घडाची निसवण झाल्यानंतर व्यवस्थापन तिथं करू शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या patilbiotech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचं सुद्धा केळी पिकाचे घडाची निसवण झाल्यानंतर कशा पद्धतीनं तिथं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे अतिशय थोडक्यात सांगणं, ज्याच्यामध्ये तुम्ही एकतर शिकले स्कर्टिंग बॅग लावणं गरजेचं आहे, जी काही घडाची छाटणी आहे तर ती कशा पद्धतीनं तिथं करणं गरजेचं आहे, त्याच्यासोबतच दोन फवारणी आणि दोन आळवणे आपण कशा पद्धतीनं तिथं करू शकतो. निश्चितच तुमच्या मनामध्ये याच्या व्यतिरिक्त कुठला प्रश्न पडला असेल तर खाली कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.